नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर रक्षाबंधन दर पौर्णिमेच्या दिवशी श्रावण महिन्यात साजरा केला जातो. रक्षाबंधन हा सण भद्रकाळामध्ये चुकूनही साजरा करू नका, कारण भद्रकाळामध्ये भावाला राखी बांधणे अशुभ मानले जाते. भद्रकाळ टाळूनच रक्षाबंधन हा नक्की साजरा करावा. तर यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी काय करावे व काय करू नये, बरेच जणांना संभ्रम आहे की रक्षाबंधन 8 ऑगस्टला आहे की 9 ऑगस्टला आहे, कधी साजरा करावा, योग्य मुहूर्त काय आहे, नियम काय आहेत. या दिवशी चुकूनही 5 कामं चुकूनही करू नका. 3 गाठीचं महत्त्व काय आहे किंवा 3 गाठी का बांधल्या जातात, या दिवशी कोणत्या रंगाची साडी परिधान करायची आहे, ताटामध्ये कोणत्या वस्तू असायला हव्यात. तर पहा, रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकालाचं सावट असणार आहे, म्हणून राखी बांधत असताना शुभ मुहूर्त पाहण्याची गरज आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी काही गोष्टीचे नियम आवर्जून पाळायला हवे. आपण जेव्हा आईकडे जातो त्या वेळेमध्ये आपण काही गोष्टी घरामध्ये घेऊन येत असतो, तर त्या गोष्टी आणल्याने घरात संकट यायला लागते, घरात नकारात्मकता यायला लागते. त्याचबरोबर कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही, विनाकारण कुठे ना कुठे पैसा जो आहे हा आपला व्यर्थ खर्च होत असतो. म्हणून आईकडून हे वस्तू आणत असताना याची काळजी आपल्याला घ्यायला हवी. म्हणून या दिवशी काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, हा रक्षाबंधन हा भाऊ आणि बहिणीच्या अतूट प्रेमाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. भाऊ आणि बहीण याबद्दलची कृतज्ञता आज व्यक्त केली जाते. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधत असते व त्यांच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना देवाकडे करत असते आणि त्यांचं आरोग्य सदृढ आणि चांगले राहावे त्यासाठी देवाकडे प्रार्थना करत असते. या दिवशी भाऊसुद्धा आपल्या बहिणीच्या रक्षणाचं वचन देत असतो. त्याचबरोबर राखी बांधत असताना भद्रकाळात चुकूनही आपल्या भावाला राखी बांधायची नाही. तर यामागे एक कथा आहे. तर लंकेचा राजा रावण आपल्या बहिणीकडून भद्रकाळात राखी बांधून घेतलेली होती. एक वर्षाच्या आतच त्यांचा विनाश झाला होता. याशिवाय भद्र ही शनिदेवाची बहीण आहे आणि तिला ब्रह्माजींनी शाप दिला होता की जो कोणी भद्रकाळामध्ये शुभ मांगलिक कार्य किंवा त्यांचा परिणाम नेहमी अशुभच म्हणून होईल. भद्रकाळामध्ये चुकूनही हा सण साजरा करू नये, कारण या दिवशी अजून एक कथा आहे. भगवान विष्णूंना राजबलीच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी माता लक्ष्मीने राजबलीला राखी बांधली होती. राजबलीने रक्षणाचे वचन दिले आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना मुक्त केले होते. अशा प्रकारे रक्षाबंधन हा सण लक्ष्मी मातेच्या व त्यांची भक्ती आणि सेवा केल्याने घरात सुख समृद्धी राहत असते. म्हणून लक्ष्मी देवीची या दिवशी भक्तिभावाने पूजा केली जाते.
म्हणून या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. दारात रांगोळी, त्याचबरोबर सडा टाकायचा आहे, गोमूत्र टाकायचं आहे सडा टाकताना त्या पाण्यामध्ये. आणि या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनी लवकर उठून सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र आणि गंगाजल टाकायचं आहे. या दिवशी हिरव्या किंवा लाल रंगाची साडी परिधान करायची आहे आणि बहिणीने भावाला आंघोळ आवर्जून या दिवशी घालायची आहे. आंघोळ घालून आल्यावर आपल्या भावाला सर्वात प्रथम नवीन वस्त्र परिधान करण्यासाठी द्यायचे आहेत. या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे दोघांनाही परिधान करायचे नाही. या दिवशी दोघंही लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहेत. या दिवशी भगवान गणपती बाप्पाची, त्याचबरोबर आपल्या गुरूंची आणि लक्ष्मी देवीची आणि श्रीहरी विष्णूची पूजा करायची आहे. आपलं देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे. त्यानंतर पूजा झाल्यानंतर आपल्या तुळशी माताजवळ एक दिवा लावायचा आहे, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या भावांच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करायची आहे तुळशीजवळ. आणि त्याचबरोबर तुळशी माताला या दिवशी आपल्याला कच्चे गाईचे दूध, त्यामध्ये हळद टाकायचे आहे आणि हे दूध कच्चे जे आहे ते अर्पण करायचे आहे. गुलाबाची फुले अर्पण करायचे आहे आणि त्याचनंतर अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये यायचं आहे. देवघरामध्ये आपण ज्यांना गुरु मानत असतो किंवा गणपती बाप्पांना आपल्याला एक राखी ठेवायची आहे. राखी देवघराजवळ सर्वात प्रथम आपल्याला ठेवायची आहे आणि नंतर आपल्या भावाला राखी बांधायची आहे. राखी बांधत असताना एक थाळी आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही पितळीची किंवा स्टीलची किंवा कोणतंही ताट तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये तीळ घ्यायचे आहे आणि त्यानंतर अक्षदा, राखी, पेढा, त्याचबरोबर भावाला लावण्याकरिता अखंड तांदूळ इथे घ्यायचे आहे. साखर किंवा सोनपापडी तुम्ही इथे घेऊ शकता आणि शुद्ध तुपाचा 2 वातीचा दिवा आपल्याला इथे घ्यायचा आहे, जे जीवांचे आणि शिवांचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. तर या दिवशी आवर्जून कणकेचा दिवा घ्यायचा आहे. तुम्ही चौमुखी घेऊ शकता किंवा साधा कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल किंवा मातेची पितळीची निरंजनी घेतली तरीही चालेल. त्यानंतर आपल्या भावाला आसनवर किंवा एका पाटावर बसवायचा आहे. उत्तर किंवा पूर्व दिशेला चेहरा येईल असं बसवायचं आहे. चुकूनही दक्षिण दिशेला चेहरा येईल असं बसवायचं नाही, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा म्हणून ओळखली जाते. म्हणून या साईडला चुकूनही राखी बांधायची नाही. आणि सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, अक्षदा आणि जे कुंकू आहे तर सर्वात प्रथम आपल्याला लाल कुंकू जे आहे ते ओलं करायचं आहे आणि सर्वात प्रथम भावाच्या कपाळाला आपल्याला कुंकाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर अक्षदा लावायच्या आहेत आणि पहा डोक्यावर थोडीशी फुले किंवा अक्षदा आपल्याला शिंपडायच्या आहेत. भावाच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल आवर्जून असायला हवा. आता तुम्ही भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधायची आहे आणि त्यानंतर त्यांना गोड पदार्थ पेढा खाऊ घालू शकता किंवा तुम्ही सोनपापडी खाऊ घातली तरीही चालेल.
तर भावासाठी मंगलकामना करायची आहे की राखी बांधल्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला रक्षणाचे वचन देत असतो की बहीण, मी तुझे सदैव रक्षण करीन, सदैव तुझ्या पाठीशी राहील, प्रत्येक कामात तुला मदत करेल, तुझ्या मनातील इच्छा ज्या आहेत त्या न सांगता मी ओळखेल. आपल्याला आई वडील नसले तर त्यांच्या कमतरतेची भरपाई करीन, वडील बनवून तुझी प्रत्येक इच्छा व मनोकामना पूर्ण करेन आणि सदैव तुझे रक्षण करत राहील. बहीणही आपल्या भावासाठी देवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या भावाचं सदैव रक्षण करा, त्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढा, कोणत्याही त्यांच्या जीवनामध्ये नकारात्मकता किंवा पैसा दुःख त्याच्या वाट्याला येऊ देऊ नका. जसं भाऊ बहिणीला रक्षणाचे वचन देत असतो तसेच बहिणीने भावाला आयुष्यभर साथ न सोडण्याचे वचन द्यावे व त्यांची नेहमी साथ द्यावी. कोणत्याही संकटकाळी त्याचे रक्षण बनून राहावे. आईसारखे तुझे पालन पोषण करेल. आणि बहिणीने ही भावाला या दिवशी आवर्जून एखादी भेटवस्तू नक्की द्यावी. पेढा तरी द्यावा, नाहीतर एखादा बॉक्स चॉकलेटचा नक्की द्यावा. तर यंदा 2025 रक्षाबंधनाचा सण कधी साजरा करायचा आहे? तर पहा, या दिवशी पवित्र सण जो आहे रक्षाबंधनाचा, तर हा शनिवारी दिनांक 9 ऑगस्ट रोजी साजरा करायचा आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि पौर्णिमा तिथी जेव्हा सुरू होते त्या दिवशी आदल्या दिवशी 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 वाजता संपणार आहे आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24 वाजता रक्षाबंधनाच्या पूजा आणि रक्षासूत्र बांधण्याचा शुभ वेळ जो असणार आहे तर तो पहा, 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:32 नंतर संध्याकाळी 5:47 यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ असणार आहे. तर भद्रकाळाची जी वेळ आहे तर ती 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5:57 वाजता सुरू होणार आहे आणि दुपारी 1:32 वाजेपर्यंत चालणार आहे. यामध्ये भद्रकाळाचा वास पाताळ लोकांमध्ये सुद्धा असणार आहे. मात्र अनेक विद्वानांचं असं म्हणणं आहे की भद्राचे स्थान पाताळ किंवा स्वर्गलोकात असेल तर पृथ्वीवरील लोकांसाठी अशुभ मानले जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी संध्याकाळी पंचकही लागणार आहे. तर पंचक संध्याकाळी 7 वाजता सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजेपर्यंत चालणार आहे. पण यावेळी लागलेला पंचक राजपंचक असणार आहे, जो शुभ मानला जातो. त्या दिवशी बहिणीला आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी 7 तास मिळणार आहेत, म्हणून या वेळेमध्ये भावाला राखीही बांधायची आहे.